नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गूळ घालून गोडाचं लोणचं आणि ते सुद्धा 2 वर्ष टिकणारं. आणि ह्याच रेसिपीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आपली ही बरणी जी असते ती निर्जंतुकीकरण करून 2 वर्ष छान असं टिकून लोणचं राहावं म्हणून कशी करावी ते सुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि तुम्ही म्हणत असाल माझ्या आवाजाला काय झालं, तर मला थोडं बरं नाही आहे त्यामुळे माझा आवाज वेगळा येतोय. तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चला वेळ न घालवता.
इथे मी 2 किलो आंबे घेतले होते, ते बाजारातूनच कापून आणलेत, कारण की एवढे अशी धारदार सुरी नसल्यामुळे बाहेर बाजारामध्ये तुम्हाला सुद्धा कापून मिळतात जिथे आपण आंबे विकत घेतो. कारण की आंब्याचं लोणचं हे नेहमी मेच्या एंडिंगला किंवा जूनच्या फर्स्ट आठवड्यात वगैरे केलं तर छान, कारण की त्या टायमालाच हे जे लोणच्याचे आंबे असतात ते बाजारामध्ये विकायला येतात आणि ते कापूनसुद्धा देण्याचे तिथे म्हणजे सुरी किंवा काहीतरी असतं त्यांच्याकडे, त्याप्रकारे त्या होतं. त्यामुळे फोडी पहा अशा चौकोनी छानपैकी अशा झालेल्या आहेत. पण ह्या जेव्हा आपण फोडी करून घेतो तेव्हा काय होतं, त्याच्याबरोबर बाठा म्हणजे बाठा किंवा त्याची जी आतमध्ये बी कोय किंवा बी म्हटली जाते तीसुद्धा त्याबरोबर चिरून निघते. त्यामुळे मग आता आपण काय करणार आहे, मी 2 किलो आंबे घेतले होते त्याच्या त्या फोडी आहेत. पण पहा इथे अशा त्याच्याबरोबर जी कोय किंवा बाठा म्हणता येईल किंवा त्याची जी आतमध्ये बी असते, आंब्याच्या आतमध्ये बी असते ती अशी कापली जाते, मग त्याच्याने करवटपणा येऊ शकतो. त्यामुळे आता आपण ह्या ज्या फोडी आहेत ते एक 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 साफ व्यवस्थित असं करून ह्यातली जी बाट्याची म्हणजे जी कोय आहे ती आपण ही काढून घेणार आहोत अशा प्रकारे आणि सगळे साफ करून घेणार आहोत पहिले. आता इथे मी सर्व हे जी फोडी केलेल्या आहेत ते व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहेत. पहा इतके असे त्याच्या आतमधले कोय वगैरे निघालेली आहे, ही टाकून द्यायची आहे. आता ह्याला आपण काय करणार आहोत, इथे आपण आता ह्या फोडी तर साफ करून घेतल्यात, पण आता इथे एक मी भांडं घेतलंय जे अगदी पाणी वगैरे काही त्याला नाही, हाताला सुद्धा सुकं आणि पाणीसुद्धा नसलेला किंवा ओलसरपणा नसलेला भांडं घ्यायचं आहे. जी आपण मिक्स करणार आहोत ती पळीसुद्धा सुकी हवे. तर आता आपण ह्या ज्या फोडी आहेत ह्या पातेल्यामध्ये ओतून घेऊया. ह्याला आपण 4 चमचे मिठाचे टाकून घेऊया आणि 2 चमचे हळद टाकून घेऊया आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे किंवा हाताने हलवूनसुद्धा घेतलं तरी चालेल. म्हणजे हे जे हा मीठ आणि हळद आहे ते पूर्ण त्या फोडीला लागलेलं पाहिजे. पहा इथे सर्व फोडींना छानपैकी अशी हळद आणि मीठ लागलेलं आहे. आत्ताच त्याला पाणी सुटलेलं आहे. तर आता आपण ह्याला ना रात्रभर ह्याला झाकून ठेवणार आहोत आणि सकाळी पाहणार आहोत, म्हणजे सकाळी ह्याला पाणी छान असं सुटेल.
आता इथे पहा, रात्री आपण टाकलेले आंबे हळदी आणि मिठाच्या ह्याच्यामध्ये मिठामध्ये ते आता आपण झाकण काढून घेऊया. आणि पहा इथे हळद आणि मीठ लावल्यामुळे किती पाणी सुटलेलं आहे हे पहा. आता आपण हे काय करणार आहोत, एक जाळी घेतलेली आहे, खाली भांडं घेऊन ठेवलेलं आहे आणि त्यावरती ह्या सर्व फोडी टाकून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होईल, ह्यात जे पाणी असेल मिठाचं आणि हळदीचं ते पाणी व्यवस्थित निथळून निघेल आणि ते पाणी नंतर फेकून द्यायचं आहे. इथे पहा सगळं फोडी आपण अशा काढून घेतलेल्या आहेत आणि हे पाणी जे निघाले ते आपण टाकून द्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित निथळून द्यायचं आहे थोडा वेळ. ह्या फोडे सर्व निथळून झालेल्या आहेत. आता आपण एका कापडावरती असं मी कापड घेतलेलं आहे, तुम्ही कॉटनचंही कापड घेऊ शकता किंवा असं प्लास्टिकसुद्धा घेऊ शकता. मी अंथरून घेतलेलं आहे आणि आता ह्या ज्या फोडी आहेत त्या सर्व अशा एक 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 करून सगळ्या वाळवून घ्यायच्या आहेत फॅनच्या खाली, अगदी 2-3 तास तरी. म्हणजे काय होईल, ह्यातलं सर्व पाणी आहे ते निघून जाईल, त्याच्यामध्ये अजिबात ओलेपणा राहणार नाही. म्हणजे आपला लोणचं आहे तो व्यवस्थित टिकून राहील वर्षभर तरी. ते मी गोड लोणचं बनवण्यासाठी पातेलं घेतलेलं आहे. मी अगोदरसुद्धा एका आंब्याचं लोणचं बनवलं आहे, त्यामुळे ह्याला लागलेलंच आहे, तरी काही हरकत नाही आहे. आता हा गॅस चालू करून घ्यायचा आहे. यामध्ये 200 ग्रॅम तेल टाकत आहे मी 1 किलोला आंब्याच्या फोडींना. तेल गरम करून देत आहोत. इथे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि हा तेल गार झाल्यानंतर आपण पुढचा मसाला बनवून घेणार आहोत. आता इथे तेल आपलं गार झालेलं आहे. या तेलामध्ये मी सुहानाचा मिक्स मसाला जो असतो लोणच्याचा तो घेतलेला आहे आणि तो सर्व ह्यामध्ये टाकून घेत आहे. इथे मीठ 150 ग्राम घेतलेला आहे, तो सुद्धा ह्यामध्ये टाकून घेत आहे. आणि एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी राई डाळ आणलेली आहे 50 ग्रॅम, ती थोडीशी अगदी भाजून घ्यायची आहे. इथे मी हलकशी भाजून घेतलेली आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे. ही राई डाळ सर्व ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे. पहा छान दिसत आहे, वाससुद्धा खूप सुंदर सुटलेला आहे. आता ह्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 किलो आंब्याला अर्धा किलो गूळ. गूळ असं चिरून घेतलेला आहे मी आणि तो ह्यामध्ये आता मिक्स करून घ्यायचा आहे.
इथे पहा, 1 किलो आंबे घेतले होते, ते छानपैकी आता मी फॅनखाली वाळवलेले आहेत. म्हणजे त्यातलं सगळं ओलावापणा असतो तो निघून गेलेला आहे, पूर्ण सुकवलेले नाही आहेत. तर आता आपण ह्याच फोडी हे जे मसाला बनवलेला आहे आपण तो गार झाल्यानंतरच सगळं करायचं आहे. हे गार झालेलं आहे, गूळ मिक्स केलेला आहे त्यामध्ये, पण हा वितळलेला नाही. मग तुम्हाला प्रश्न पडेल की मग गोड लोणचं करतोय मग वितळलेलं नाही, तर हा स्वतःहून हळूहळू तो आपोआपच वितळेल 4-5 दिवसामध्ये पूर्ण असं मिक्स होऊन जाईल. तर आता आपण ह्यामध्ये ह्या सर्व फोडी टाकून घेणार आहोत आणि हा मसाला आणि ह्या फोडी असं मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, इथे असं छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. तुमचे आंबे जर खूप आंबट असतील किंवा तुम्हाला गोड अजून आवडत असेल तर तुम्ही अजून ह्याच्यामध्ये 100 ग्रॅम गूळ वाढवू शकता. हा अर्धा किलो गूळ टाकलेला आहे, तुम्ही 100 ग्रॅम 200 ग्रॅमसुद्धा वाढवू शकता. तर आता अशा पद्धतीने हा छानपैकी लोणचं तयार झालेलं आहे. आपण हे घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. इथे आपलं लोणचं तर मिक्स करून पूर्ण झालेलं आहे. पहा, तेल पण व्यवस्थित असं वरती येत आहे. थोडा 15-20 मिनटं झाले तर आपलं ह्याच्यामध्ये गूळसुद्धा मिक्स झालेला जवळपास दिसत आहे, म्हणजे 2-3 दिवससुद्धा थांबण्याची गरज नाही. तर आता आपला हा इथे आपण लोणचं तयार झालेलं आहे. आणि ही घेतलेली आहे बरणी, चिनी मातीची बरणी घेतलेली आहे, पण ही चिनी मातीच्या बरणीला अजिबात पाणीसुद्धा लागलेलं नसावं किंवा कुठल्याही काचेच्या भांडं घेतलं तरी त्यालासुद्धा पाण्याचासुद्धा अंश लागता कामा नये. आणि निर्जंतुकीकरण करून घ्यायचं ह्याचं म्हणजे काय, तर मी इथे गॅसवर ठेवलेलं आहे पातेलं, गॅस लावून घेतलेला आहे, त्यामध्ये टाकलेला आहे हिंग आणि हिंग चांगलं असं वाफ निघायला लागल्यानंतर आता हे चांगलं गरम झालं की वाफ निघेल. पहा, इथे वाफ निघायला लागलेली आहे, वाससुद्धा यायला लागलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, ही जी बरणीचं हे आहे असं तोंड, त्या असं आतमध्ये घालून घ्यायचं आहे. असं थोडंसं इथे धरून राहायचं, म्हणजे ह्याची जी धूर आहे हिंगाचं ते आपल्या बरणीत जाईल. पहा, आतमधनं सुद्धा धूर निघतोय, त्याला झाकण लावून घ्यायचं. ही आपली पारंपरिक पद्धत आहे, म्हणजे बरणीला कुठल्याही प्रकारची म्हणजे त्याला कचरा किंवा जंतू लागू नये म्हणून हिंगाच्या वाफेने अशी छानपैकी ह्याला हे करून घेतात आणि मग ह्याच्यामध्ये आपण लोणचं भरून घेणार आहोत. पहा, ह्याच्यामध्ये अजूनसुद्धा धूर निघतोय थोडा. आता हे लोणचं आपण ह्या बरणीमध्ये भरून घेऊया.
पहा किती छान दिसतोय लोणचं. आणि हेच लोणचं अगदी 1, 1.5, 2 वर्षसुद्धा छान राहतो जर अशा पद्धतीने तुम्ही केलं तर. इथे पहा छानपैकी असं लोणचं सगळं भरून झालेलं आहे. इथे ही बरणी एक भरलेली आहे, ही छोटी एक बरणी भरलेली आहे. तर अशा प्रकारे बरणी पूर्ण न भरता थोडीशी गळ्याशी येऊन इथपर्यंतच भरायची आहे, म्हणजे तेल त्याचं आपोआप वरती येईल 2-3 दिवसामध्येच पूर्ण. तर अशा प्रकारे झालेलं आहे आपलं रेडी लोणचं, अगदी 2 वर्ष टिकणारं, 1 ते 2 वर्ष कायमस्वरूपी टिकणारं असं. चला तर ही रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन नवीन येणारे व्हिडिओ, नवीन नवीन येणारे रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवतील. आणि जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मैत्रिणीपर्यंत. साईडचे बेल आयकॉन दाबा जेणेकरून नवीन.